नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, आपलं आरोग्य. आणि ह्या आरोग्याचं रहस्य दडलंय ते निसर्गामध्ये, आपल्या औषधी वनस्पतींमध्ये. आज आपण आज पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या दिव्य जडीबुटींची अपार शक्ती या पुस्तकाच्या आधारे या प्राचीन ज्ञानाचा खजिना उलगडणार आहोत. चला तर त्यांच्या ह्या महान कार्याच्या आधारावरच आपण पुढे जाऊया. कधी विचार केलाय की आपली आजची जीवनशैली, ही धावपळ, ताणतणाव, खाण्यापिण्याच्या सवयी, हे सगळं आपल्याला खरंच आजारी तर बनवत नाहीये ना? हा प्रश्न आजकाल खूप जणांच्या मनात येतो. पण याचं उत्तर कदाचित खूप मागे आपल्या प्राचीन ज्ञानामध्ये दडलेलं असू शकतं. ओके, तर आजच्या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आधुनिक आरोग्याचं संकट काय आहे ते समजून घेऊ. मग आपण निसर्गाच्या दिव्य औषधशाळेबद्दल बोलू. त्यानंतर या औषधशाळेचा वापर कसा करायचा यासाठी एक मार्गदर्शक पाहू. मग फक्त औषधं नाही तर एक संपूर्ण जीवनशैली कशी असावी यावर लक्ष देऊ. यज्ञाचा आपल्या आरोग्याशी काय संबंध आहे हेही पाहू आणि शेवटी निसर्गाकडे कसं परत जायचं यावर बोलूया. चला तर मग आपल्या पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया, आधुनिक आरोग्याचं संकट, आणि समजून घेऊया की हे असंतुलन नेमकं का निर्माण झालंय. आजकालच्या आजारांची मुळं कुठे आहेत? सगळ्यात पहिलं म्हणजे कुपोषण. हो, सगळं काही उपलब्ध असूनही कुपोषण. कारण आपल्या अन्नातनं पोषक तत्वच कमी झाली आहेत, वरून तळलेल्या, प्रक्रिया केलेल्या पदार्थांची सवय लागली आहे. आणि हिरव्या भाज्या, त्या एकतर चवीला आवडत नाहीत किंवा महाग वाटतात म्हणून आपण टाळतो. आणि थोडं काही झालं की लगेच केमिकलवाली औषधं घेतो. या सगळ्या गोष्टी मिळून एक असं चक्र तयार झालंय जे आपल्याला सतत आजारी ठेवतंय. पण विचार करा, जर या सगळ्या समस्यांवरचं उत्तर आपल्या आजूबाजूलाच निसर्गातच लपलेले असेल तर? निसर्गाची स्वतःची एक दिव्य औषधशाळा आहे. चला, या वनौषधींच्या अद्भुत जगाचा पुन्हा एकदा शोध घेऊया. इथे बघा, वनौषधी आणि रासायनिक औषधांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. वनौषधी आपल्या शरीराचं समग्र शुद्धीकरण करतात, तर रासायनिक औषधं काय करतात? फक्त वरवरची लक्षणं दाबून टाकतात. वनौषधी आपल्या जीवनशक्तीचं पोषण करतात, तर रासायनिक औषधं तात्पुरती उत्तेजना देतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वनौषधींचे साईड इफेक्ट्स नसतात, पण रासायनिक औषधांमुळे हानिकारक रिॲक्शन्सचा धोका असतो. वनौषधी निसर्गासोबत काम करतात, तर केमिकल औषधं आपल्या शरीरातल्या चांगल्या बॅक्टेरियालाही मारून टाकतात. आणि हे ज्ञान काही कालपरवाचं नाहीये. आपल्या ऋषीमुनींनी, जसे की चरक आणि सुश्रुत, यांनी केवळ आध्यात्मिक साधनेतूनच नाही तर रासायनिक विश्लेषणातून हे सिद्धांत शोधले होते. त्यांचं हे ज्ञान तेव्हा जितकं खरं होतं तितकंच, किंबहुना त्याहूनही जास्त खरं आज आहे.
हा काही निव्वळ अंदाज नव्हता. हे एक संपूर्ण जीवनविज्ञान होतं. तर मग प्रश्न येतो की ह्या दिव्य वनस्पती आहेत तरी कोणत्या आणि त्या आपल्याला कशी मदत करू शकतात? तर ह्या पुस्तकात आपल्याला यासाठी एक खूपच सोपं आणि व्यावहारिक मार्गदर्शन मिळतं. चला बघूया. या पुस्तकात खूप छान वर्गीकरण केलंय. आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या सिस्टम्ससाठी कोणत्या वनस्पती वापरायच्या हे सांगितलंय. जसं की पोटासाठी आणि पचनसंस्थेच्या वरच्या भागासाठी मुलेठी म्हणजे ज्येष्ठमध आणि आवळा. खालच्या पाचनसंस्थेसाठी हरितकी म्हणजे हिरडा आणि बेल. आपलं हृदय आणि रक्ताभिसरण चांगलं ठेवण्यासाठी अर्जुन आणि पुनर्नवा. श्वसनसंस्थेसाठी वासा आणि भारंगी. आणि आपल्या मेंदूसाठी म्हणजे सेंट्रल नर्व्हस सिस्टमसाठी ब्राह्मी आणि शंखपुष्पी. आणि ही यादी इथेच संपत नाही. मोटर नर्व्हस सिस्टीमसाठी सुंठ आणि निर्गुंडी आहे. रक्त शुद्ध करण्यासाठी कडुलिंब आणि सारिवा. ताप किंवा कोणत्याही इन्फेक्शनसाठी गुळवेल आणि चिरायता यांसारख्या वनस्पती आहेत. प्रजनन आणि मूत्रसंस्थेशी संबंधित समस्यांसाठी अशोक आणि गोक्षूर. आणि सगळ्यात शेवटी संपूर्ण शरीराला ताकद देणारे, ज्यांना आपण रसायन म्हणतो, असे टॉनिक म्हणजे शतावरी आणि अश्वगंधा. आणि हो, ह्या सगळ्यांमध्ये एका वनस्पतीला आपण विसरूच शकत नाही, ती म्हणजे तुळस. तुळशीला तर सर्व रोगांवरचा एक सार्वत्रिक उपाय मानलं गेलंय. ती खऱ्या अर्थाने औषधी वनस्पतींची राणी आहे. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू का? या औषधी वनस्पती म्हणजे सगळं काही नाहीये. त्या तर एका खूप मोठ्या आणि समग्र आरोग्य प्रणालीचा फक्त एक छोटासा भाग आहेत. खरं आरोग्य तर याच्याही पलीकडे आहे. तर नैसर्गिक उपचारांचे तीन मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला, आहार, म्हणजे सात्विक शुद्ध अन्न, कारण तेच आपलं शरीर आणि मन घडवतं. दुसरा, उपवास, आपल्या पचनसंस्थेला थोडी विश्रांती देणं, जेणेकरून शरीर आतून स्वच्छ होऊ शकेल. आणि तिसरा, शोधन, म्हणजे शरीरात साचलेली सगळी घाण बाहेर काढण्यासाठी त्याला मदत करणं. जेव्हा हे तिन्ही एकत्र येतात, तेव्हाच खरं आरोग्य मिळतं. आणि इथे एक खूप महत्वाचा नियम सांगितला आहे, एका वेळी एकच औषधी वनस्पती. म्हणजे अनेक वनस्पतींचं मिश्रण करून घेण्याऐवजी एका वेळी फक्त एकाच वनस्पतीचा वापर करायचा. असं केल्याने त्या वनस्पतीचा पूर्ण आणि शुद्ध प्रभाव आपल्या शरीरावर दिसतो. कोणत्याही प्रकारचा गोंधळ होत नाही. आतापर्यंत आपण वनस्पतींच्या भौतिक वापराबद्दल बोललो, पण आता आपण याच्याही पुढच्या पातळीवर जाणार आहोत. औषधी वनस्पतींच्या वापराच्या सर्वात सूक्ष्म, सर्वात शक्तिशाली आणि आध्यात्मिक पैलूकडे. आणि तो आहे यज्ञ.
यज्ञ म्हणजे केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ते एक पवित्र विज्ञान आहे, एक तंत्रज्ञान आहे. यात पवित्र अग्नीच्या माध्यमातून औषधी वनस्पतींमधले जे सूक्ष्म आणि आरोग्यदायी गुणधर्म आहेत, ते संपूर्ण वातावरणात आणि आपल्या चेतनेमध्ये पसरतात. म्हणजे भौतिक वनस्पतींचं रूपांतर सूक्ष्म ऊर्जेत होतं, जिचा फायदा सर्वांना मिळतो. आणि यज्ञाचे फायदे हे बहुस्तरीय आहेत. फक्त पर्यावरण शुद्ध होत नाही, तर शारीरिक आरोग्य सुधारतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते, मानसिक शांती मिळते, विचारांमध्ये स्पष्टता येते, भावनिक आणि आध्यात्मिक स्तरावर एक नवचैतन्य मिळतं. इतकंच नाही, तर आपल्या मेंदूतील सुप्त केंद्रसुद्धा जागृत होऊ शकतात. आणि ही काही केवळ सैद्धांतिक गोष्ट नाहीये. आपल्या इतिहासात याची ठोस उदाहरणं आहेत. राजा दशरथाने पुत्रप्राप्तीसाठी पुत्रेष्टी यज्ञ केला होता. ऋषी विश्वामित्रांनी तर यज्ञाच्या सामर्थ्याने संपूर्ण वातावरण बदलून सत्युग परत आणण्याचा प्रयत्न केला होता. आणि खुद्द भगवान रामांनी धर्मराज्याच्या स्थापनेसाठी अश्वमेध यज्ञ केला होता. यावरून यज्ञाची ताकद लक्षात येते. हे सगळं ऐकल्यावर प्रश्न पडतो की ठीक आहे, पण आपण सामान्य लोकांनी काय करायचं? निसर्गाच्या या शक्तीशी पुन्हा जोडलं जाण्यासाठी सुरुवात कुठून करायची? पण सुरुवात करण्याआधी एक क्षण थांबा आणि विचार करा, आपण जे निसर्गापासून इतके दूर गेलो आहोत, त्याची आपण काय किंमत मोजतोय? याचा परिणाम फक्त आपल्या शरीरावर नाही, तर या संपूर्ण पृथ्वीवर होतोय. पण घाबरू नका, निसर्गाकडे परत जाण्याचा मार्ग खूप सोपा आहे. सुरुवात आपल्या घरापासूनच होऊ शकते. आपल्या गॅलरीत किंवा खिडकीत एक छोटीशी औषधी वनस्पतींची बाग लावा. अगदी पुदिना कोथिंबीर लावली तरी चालेल. ताज्या स्थानिक वनस्पती आणि भाज्या वापरायला शिका. आपल्या आसपास कोणती झाडं आहेत याची माहिती घ्या. खरं तर एक छोटीशी घरगुती फार्मसी तयार करण्यासाठी फक्त बारा वनस्पती पुरेशा आहेत. हो, फक्त बारा. यात तुळस, गुळवेल, अश्वगंधा यांसारख्या महत्त्वाच्या वनस्पती येतात. म्हणजे आरोग्य आपल्या घराच्या अगदीच जवळ सहज उपलब्ध होऊ शकतं. तर या सगळ्या विवेचनाचा सार काय? एक छोटासं पाऊल. आजच आपल्या घरात एक औषधी वनस्पती लावा. निसर्गाच्या या दिव्य औषधशाळेशी तुटलेला आपला संबंध पुन्हा एकदा जोडा. तर मग सांगा, या प्रवासावरचं आपलं पहिलं पाऊल कोणती वनस्पती लावून टाकणार आहात?